हाय हॅलो नमस्कार, मी आहे गौरी. आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर आ- आ- अ, मी अंघोळ वगैरे करून अशी छान अशी रेडी पण झालेली आहे. तर अ, मी आता नाश्ता करणार आहे. नाश्ता करून मी बाबासोबत बाहेर जाणार आहे. अ, आणि अ, आणि येता येता आणि ना आज इडलीचा बेत पण होता. बाबा येता येताना इडली घेऊन येणार आहेत. आणि आज गुरुवार पण आहे, स्वामींना हार पण आणायचा होता. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.
तर गौरीने छान अशी व्हिडिओची आपल्या सुरुवात तर केलेली आहे. तुम्हाला तिचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आम्ही तिघांनी पण मस्त असा ड्रायफ्रूटचा नाश्ता करून घेतला. आमच्यामुळं गौरीसुद्धा खाईल म्हणून आम्ही तिच्यासमोर खायला बसतो, कारण ती खाण्याच्या बाबतीत जराशी ही आहे, खात नाही व्यवस्थित म्हणून. आणि पहिलं ती अंजीर वगैरे जास्त खातच नव्हती, आता जरा आमच्या नादानी तर खातीये, कारण त्या तिला बिया त्यातल्या आवडत नव्हत्या. तर तिचा बऱ्यापैकी चहा कमी केलेला आहे, ड्रायफ्रूट दूध असं द्यायला मी चालू केलेलं आहे. जो जेव्हापासून सुट्टी लागलेली आहे, जेव्हा ती शाळा सुरू होती ना तेव्हा ड्रायफ्रूट वगैरे जेवण वगैरे व्यवस्थित खातच नव्हती. ड्रायफ्रूट भिजवलेले कधी दोन बदाम, कधी एकच खायची, कधी कधी मनुके खातच नव्हती, अंजीर वगैरे तर खातच नव्हती ती. तर असं आमच्या नादाने ती खाते म्हणून आम्ही पण तिच्यासोबत खायला बसतो. आम तिच्यामुळं आम्हाला पण होतं खाय खाणं आमचं पण होतं. तर छान असं ड्रायफ्रूटचं नाश्ता वगैरे आमचा करून झाला. चहा वगैरे मी घेतला, त्यांनी पण घेतला. गौरीला काही दिलं नाही, ती नकोच बोलली दूध वगैरे, कारण ती म्हणली की मला मळमळ होतं, नको जास्त खाल्ल्यावर असं तिनं. तर देवा देवाची भांडी पण घासायची होती, काय आज जास्तीची नव्हती, कारण दिवा पण वाढवलेला नव्हता, कारण म्हणून दिवा मी घासायला आणलेला नाही, म्हणजे होता चालू दिवा. तर मग हा दिवा जो दिसतोय ना मी दाखवते, ते दिसायला खूप सुंदर दिसतो, पण ना घासण्याच्या बाबतीत ना ह्याला लय किचकट काम आहे याचं. गरम पाणी करून मी असं कसं तरी घासून घेतलेलं आहे. आणि हा दिवा फक्त मी आरती करण्यासाठीच वापरते, कंटिन्यू काय चालू नसतो. तर एवढा काय व्यवस्थित निघलेला नाही आहे. आता स्वच्छ पुसून घेते, आता कलश वगैरे भरते. नारळ पण, नारळावर पण बघा धूळ बारीक बारीक किती छान बसली होती अशी. तर आता नारळ पण छान असा धुवून घेते व्यवस्थित मी. आणि त्याची मुळं आता बघा खालीपर्यंत आलेत. मला मंगल कलशसुद्धा बदलायचा आहे, पण आता बदलून ठेवणार कुठं तो नारळ, त्याची मुळं वगैरे तुटली तर मला भीती वाटते. आणि दुसरा माझ्याकडे कलश वगैरे आहे, पण त्याच्यावर तो नारळ बसत नाही पूर्ण, म्हणजे पाणी त्याला पूर्ण ला व्यवस्थित पुरत नाही. म्हणून मी काय केलं की पंधरा दिवसासाठी म्हणलं ह्याच्यातच राहू दे, जेव्हा कोणी गावाकडे येतील ना तर तेव्हा त्यांच्यासोबत देता येईल. तर म्हणून मग मी हाच ठेवलेला आहे, मंगल कलश काही बदललेला नाही. तर गौरीचं इथं चाललं होतं मध्ये मध्ये तिचं ब्लॉगिंग सुरू होतं छोट्या छोट्या नकली फोनवरती, असं तिला खूप आवड आहे. तर मंगल कलश मी स्वच्छ असा स्वच्छ पाण्यानं भरून घेतला, स्वास्तिकाला पूजा करून घेतली आणि हा नारळ ठेवून घेते त्याच्यावरती. आणि ते खालची जी नारळ डिश असते ना कलश ठेवतो ती तांदूळ वगैरे भरून आपण, तसं मी आता काय करते नाही ठेवत, कारण पावसाचं वातावरण आहे ना, त्याला बुरशी येते, मग ते टाकून द्यावं लागतं वगैरे असं. म्हणून मी काय करते फक्त कलश खाली ठेवू नये तसा म्हणून डिश घेतलेली आहे. तर आणि नारळाला पाणी वगैरे सारखं वतते ना मी दिवसातून एकदा वगैरे, एक दोन वेळा वततेच वतते, कारण ना फॅनच्या हवेने पाणी लगेच ते आटून घेत जातं नारळातलं, म्हणून मी वतते. ते वतताना पाणी सांडतं आणि मग ते तांदूळ भिजतात, म्हणून मग मी केलेलं नाही, ठेवलेलं नाही आहे तांदूळ. तर आपली दररोजची देवपूजा वगैरे झाली. तर महाराजांना आज गुरुवार होता, तर म्हणलं अभिषेक घालायचा, पण अभिषेकाचं साहित्य नव्हतं, दही दूध जसं म्हणजे वापरलेलं होतं ते नाही चालत, म्हणून म्हणलं की साधा सिंपल आपला जल अभिषेक करून घ्यायचा मस्त असा. आणि फुलं वगैरे पण नव्हती, तर मिस्टर नंतर जाणारच होते आणायला, तर मी आधी देवपूजा करून घेतली, महाराजांना अभिषेक घालून घेते इथं. तर महाराजांना मस्त असा जलाभिषेक करून घेतला मी. आणि ही माझं स्वामीचरित्र सारामृत पारायण सुरू आहे, तर ही पूजा मांडणी आयतीच होती, फक्त महाराजांना मी अभिषेक करून घेतलेला आहे. तर जसं पारायण नसलं तरी पण मी प्रत्येक गुरुवारी अशी वेगळी पूजा मांडणी करतेच. आणि दिव्यावरचा काच वाढवलेला आहे, त्याची स्टोरी काय नंतर सांगेन मी. स्टोरी म्हणण्यापेक्षा ते खूप भयानकच होतं, पण असो आता जे झालं ते होऊन गेलेलं आहे, नंतरच्या व्हिडिओमध्ये एका मी सांगेन. तर महाराजांना मस्त असं हिना अत्तर लावून घेते मी. फोटोलासुद्धा फोटोसुद्धा मी पुसून घेतलेला आहे, फोटोलासुद्धा हिना अत्तर लावून घेते मी. तर महाराजांना मी छान असं आज हिरव्या कलरचं वस्त्र घालणार होते, कारण प्रत्येक गुरुवारी पिवळं किंवा ऑरेंज कलरचं घालते मी असं वेगवेगळं, पण म्हटलं चला आज जरा असं वेगळं हिरव्या कलरचं घालूया. तर छान असं हे वस्त्रसुद्धा मी घरीच शिवलेले आहेत, खूप छान एकदम सॉफ्ट आहेत आणि व्यवस्थित बसतात, तर खूप छान आहे. आणि ह्याच्यावरचा जो मुकुट आहे, जो फेटा आहे ना, तो खूप खूप सुंदर आहे, तुम्हाला पुढे जाऊन दिसेलच. तो मला मुकुट ना खूप खूप आवडला, एकदम मस्त झाला आणि व्यवस्थित बसतो सुद्धा आणि महाराजांना छान पण दिसतो. तर जोपर्यंत मिस्टर फुलं आणत नाहीत ना तोपर्यंत पूजा अशी अपुरी अपुरीच वाटते मला. जेव्हा फुलं हार वाहील ना तेव्हा खूप खूप प्रसन्न वाटतं, खरंच खूप भारी दिसतात महाराज.
आज मी राजकुमार.
तर हा मुकुट बघा किती सुंदर दिसतो महाराजांना आणि व्यवस्थित बसतो.
त्याच्यावर त्या मुकुटवरती ना मोरपंखाचा पॅच लावलेला आहे मी, त्याच्यामुळं ना त्याला एक वेगळाच लुक आलेला आहे आणि खूप खूप सुंदर बसतो, व्यवस्थित दिसतो सुद्धा. आता मस्त असं महाराजांना वस्त्र छोटूशा माळा घालून झालेल्या आहेत, अष्टगंध लावून घेतलेला आहे. तर अशी छान अशी पूजा करून घेते मी आणि लगेच काय मी वाचन वगैरे नाही करणार आहे, चार वाजता करणार आहे वाचन. तर माझी पूजा वगैरे करून झाली, बाकीची कामं आवरली मी आणि तोपर्यंत मिस्टरसुद्धा आले होते सगळं साहित्य वगैरे घेऊन, जसं की फुलं आणायची होती, हार आणायचे होते आणि कापूर धूप हे सगळं संपलं होतं, आणायचं होतं. तर आज ना फुलं खूप फ्रेश भेटली, कारण मला वाटलं की नाही का पावसाचं वातावरण आहे, फुलं अशी व्यवस्थित नाही भेटणार, पण खूप छान फ्रेश भेटली होती, एकदम ताजी. आणि हे हा चंदनचा ओला धूप आहे ना मी वापरते, खूप खूप भारी सुगंध आहे ह्याचा ना, दिवसभर घरात सुगंध राहतो. जरासा महाग आहे आणि ठीक आहे, पण खूप छान आहे क्वालिटी त्याची, मला खूप आवडतो तो, मी तोच वापरते. तर आणि हा भीमसेनी कापूर हा मी शंभर रुपयाचा आणते, बरोबर मला पंधरा दिवस जातो. सकाळ संध्याकाळ थोडा थोडा वेळ मी लावते आणि खूप छान वाटतं घरामध्ये भीमसेनी कापूर लावल्याने, घरातलं वातावरण खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि हे हार बघा किती सुंदर आले होते आणि आजचे हार ना वेगळेच होते, मध्ये एक एक गुलाबाचं फुल होतं. प्रत्येक वेळेस ना शेवंतीची फुलं वगैरे असतात, पण ह्या वेळेस ना झेंडू आणि ह्याची फुलं आहेत, काय म्हणतात त्याला, गुलछडीची फुलं आहेत. तर त्याचा सुगंध पण त्या फुलांचा पण खूप छान आहे. तर असं सगळं फुलं वगैरे आणलेले आहेत. आणि शेणगौरी होती ती काय भेटली नाही त्यांना, नव्हती म्हणले ते, संपली होती. तर आता कापूर वातावरण तर बाहेरचं पावसाचं आहे, तर कापूर आणल्या आणल्या पटकन भरून घ्यायचं असं ठरवलं. तर प्रत्येक वेळेस ना मी डब्बा आणत होते, पण त्या डब्याच्या वजनानं ना कापूर ना खूपच कमी यायला लागला आणि ते परवडणार डब्बा आणणं, म्हणून म्हणलं सुट्टा आणलेला बरं. आणि हा सुट्टासुद्धा छान असतो, एकदम स्ट्रॉंग आहे. आणि तर मी भरत होते तर गौरी बोलली आई मी करते, मला आवडतं हे काम करायला, म्हणून तिनं ते कापूर वगैरे भरून ठेवलेला हो, तिला आवडतं असं काम करायला, तर ते करते. नंतर मग मिस्टरांनी इडलीसुद्धा आणली होती. तर आम्ही छान असा नाश्ता करून घेतला, कारण पूजा वगैरे झाली होती, कारण आता वाचनसुद्धा मी करणार नव्हते, नंतर चार वाजताच करणार होते. म्हणलं आता काही खायला हरकत नाही आहे, नाश्ता वगैरे करून घेऊया मस्त असं. आणि डायरेक्ट मी तुम्हाला आता संध्याकाळी भेटते आहे. तर बघा मी आता फुलं वाहिलेत, आता मला करायचं आहे वाचन वगैरे. तर फुलं वाहिल्यानंतर बघा आजची पूजा किती सुंदर झाली आहे.
तर वरती ह्या दोन फोटोंना फुलं व्हायचीच विसरलेली आहे मी, तर वाहून घेते नंतर. आता व्हिडिओ करताना माझ्या लक्षात आलं ते. तर मंदिर पण आपलं खूप खूप सुंदर दिसतं आहे फुलं वाहिल्यानंतर. खरंच फुलांनी किती शोभा येते मंदिराला आपल्या, किती छान दिसतं. आणि छोटूशीच रांगोळी काढलेली आहे, जास्त काही नाही. तर संध्याकाळी साडेचारच्या दरम्यान पाचच्या दरम्यान मिस्टर ना बाहेर गेले होते, कारण पाऊस थांबला होता. म्हटलं की भाजीपालाच नव्हता आणायला. आणि मी कसं करते की आठ आठ दिवसाचं एकदमच भाजीपाला आणते, कारण भाजीवाला दारावर येतो तसं इमर्जन्सी मी घेते पण त्याच्यापासलं. पण ते आता दारादारी फिरणार विकणार म्हटलं जरा थोडंसं एक्स्ट्रा पैसे लावतोच तो. तर शेवटी तो त्याचा धंदा आहे, तो त्या परवडल असंच देणार तो. तर मग मिस्टरांनी भरपूर अशा भाज्या, कोथिंबीर आणि कढीपत्ता, हिरवी मिरची सर्व आणलं होतं. आणि हिरवी मिरची ना दोन प्रकारची आणली होती त्यांनी, कारण मीच सांगितली होती तशी आणायला त्यांना, कारण ना मला मिरचीचा ठेचासुद्धा बनवायचा आहे. कारण गौरीला ना मिरचीचा ठेचा खूप आवडतो, कारण तिनं गावी जाते ना तेव्हा माझी आई ठेचा नेहमीच असतो घरी, तर तिच्यामुळे तिला सवय लागलेली आहे. तर ती बोलत होती मला ठेचा खायचा, आजी करती तसा कर. तर म्हणून म्हटलं की चला बिना म्हणजे कमी तिखटवाल्या मिरच्या आणूया आणि करूया, म्हणजे जेणेकरून जास्त तिखट पण काळ्या मिरच्या असतात ना त्यात खूपच तिखट असतात. तर मिस्टरांनी एवढा सगळा भाजीपाला, आणि एक गोष्ट सांगते मी, आजचा भाजीपाला खूप खूप छान आणला, पण त्यांच्याकडून चुकून ना तर हे बीन्स आहे त्यांना माहितीच नाही की ह्याला बीन्स म्हणतात ते, म्हणजे त्यांना कधी भाजीपाला आणतच नव्हते ते, मीच आणायची. कारण आता सुट्ट्या लागल्यापासून ते मी जातच नाही शक्यतो बाहेर, ते जा जातात. आणि त्यांना वाटलं की हे चवळी आहे म्हणून त्यांनी ते घेतली, पण नंतर त्यांच्या लक्षात आलं वाटतं तिथं ती म्हणजे बाई जी भाजीवाला होता त्यांनी सांगितलं की चवळी नाही बीन्स आहे, तर आता घेतलेली महागारी नाही देऊ शकत म्हणले. त्यांनी म्हणले की असू दे, आणली ती पण. आणि ही त्यांना जेवणासोबत लिंबू वगैरे कधी कधी लागतं, आवडतं. आणि खोबरंसुद्धा संपलं होतं किराण्यात, मी खोबरंच आणायचं विसरले, त्यांना मग खोबरंसुद्धा सांगितलं. मग हे सगळं गौरीला भरलं वांगं खायची इच्छा झाली झाली होती ना, म्हणून मग भरली वांगी करण्यासाठी छान अशी छोटी छोटी वांगीसुद्धा त्यांनी आणली आहेत. ती जेव्हापासून सुट्ट्या लागल्यात ना तेव्हापासून आता मोबाईल बघती. मग त्या मोबाईलमध्ये ना कधी कधी रेसिपी वगैरे ती बघते, तिला खूप आवड आहे रेसिपी बघायची. मग ती बघितलं ना, आई हे कर, आई हे कर, मला हे खायचं आहे, मला ते खायचं, असं तिचं चाललेलं असतं. बापरे म्हणलं ही <laughs> मोबाईल बघतेत लो लेकरं काय काय छोट्या मुलांचं, आणि ही बघते रेसिपी. मग तिला म्हणते की मला हे खायचं आहे ते खायचं आहे. मिरचीचा ठेचा दिसला, मिरचीचा ठेचा मागितला, भरली वांगी मागितली. आता तर तिनं नॉनव्हेज मागितले माझ्याकडं. आता मला प्रश्न पडला आता तिला नॉनव्हेज देऊ कसं करून, कारण ना घरात मिस्टरांच्या गळ्यात आहे माळ आणि गौरी खाते, पण ते आम्ही कसं गा मी पण खाते बरं का, पण मी कसं ना गावी जाईल ना तेव्हाच मी खायची, इथं कधी आणतच नव्हते. पण तिनं काय माहिती काल दोन दिवसापण पासून ना मला नॉनव्हेज मागते आहे. पण मग माझ्या घरची म्हणायला लागले तुझ्यासाठी तुमच्या दोघांसाठी तिचं मन कशाला मारते, थोडंसं आणून तिला खाऊ घाल. तर आता बघूया कसं होतंय काय. पण आणि ह्या मिरच्या दोन प्रकारच्या आणल्या होत्या, गवारीची शेंग आणली होती, त्यातल्या मिरच्या काही खराब होत्या सगळ्या. साहजिकच आहे, बाहेर वातावरणच तसं आहे, पाऊस इतका पडत आहे तर भाज्या व्यवस्थित नाहीच राहणार. मग ते मिरच्या जराशा खराब झाल्या होत्या, तर मी व्यवस्थित निवडून स्वच्छ करून ठेवणारच आहे. तर ही चवळीसुद्धा बघा त्यांनी आणलेली आहे. तर आता काय करणार आहे, ह्या सर्व भाज्या मी स्वच्छ अशा मिठाच्या पाण्यानं धुवून व्यवस्थित अशा ठेवणार आहे एका स्टोलवरती माझ्या, जेणेकरून पाणी सगळं व्यवस्थित त्याचं सुकून जाईल. तर ह्या आठ दिवसाच्या भाज्या मी आणलेल्या आहेत. आता मला आठ दिवस काही टेन्शन नाही. ह्यात फक्त कमी आहे ती कडधान्याची, आणि टोमॅटो तेवढे चांगले नव्हते अख्ख्या बाजारात म्हणजे मंडईत टोमॅटो म्हणजे सगळे सडलेले होते, म्हणून त्यांनी थोडेसे आणलेले आहेत. नाहीतर त्यांना टोमॅटो असे जेवणासोबत वगैरे खायला लागतात, तर ते मोठे मोठे छान असे लालबुंद असे टोमॅटो आणतात. पण हे आज ना त्यांना टोमॅटो नव्हते चांगले भेटले, त्यामुळे त्यांनी छो थोडेच आणलेत जे की भाजीला वगैरे लागतील म्हणून असं. आणि ते पण एकदम छोटे छोटे आणि पिकलेले नव्हते जास्तीचे. तर असा सगळा भाजीपाला आणलेला आहे. आणि आता मला हा स्वच्छ करून व्यवस्थित धुवायचा आहे, कारण आज स्वयंपाकाला फक्त मी संध्याकाळी खिचडी बनवणार आहे. गुरुवारची जास्तीत जास्त मी खिचडीच बनवते. आणि काकडी, वांगी, कारली हे सगळं छान भेटलं होत होतं, मस्त आणलं होतं त्यांनी आज भाजीपाला. तर एवढा एक मोठा असा टब घेतला आहे मी, त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या आता टाकून घेणार आहे मी एकत्रच, आणि थोडंसं मीठ टाकून दहा मिनटं ठेवणार आहे, जेणेकरून त्याच्यावरचं काय असेल ते निघून जाईल, सगळं व्यवस्थित होईल म्हणून. आणि परत दुसऱ्या स्वच्छ पाण्यानं मी धुवून व्यवस्थित असं ठेवणार आहे. तर चला आता खूप बडबड झाली, पटकन हे काम आवरूया.
तर एवढ्या मिरच्या बघा खराब निघलेल्या आहेत. तर असो होय चालायचंच, जे आहे ते चांगले तर आणलेलं आहे. तर सगळ्या स्वच्छ भाज्या अशा धुवून मी एका माझ्या स्टूलवरती हे बघा अशा सगळ्या करून ठेवलेल्या आहेत. तर असा भाज्या छान पाणी नितळते तोपर्यंत आपण बाकीची कामं आवरून घेऊया. बाकीची कामं म्हणजे फक्त आता बनवायचा होता चहा. संध्याकाळची वेळ झाली होती, चहाचा टाईम झाला होता. तर आम्ही दोघांनी चहा वगैरे घेतला आणि संध्याकाळी फक्त मी खिचडी बनव बनवणार होते, त्याच्यामुळं पुढचा व्हिडिओ काय शेअर केला नाही. तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.